सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक, आपण पाहताय महादूत न्यूज.
छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर गंगापूर फाटा येथे रात्रभर नाकाबंदी करून वाहन तपासणी. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर गंगापूर फाटा येथे रात्रभर कोणत्याही दिशेने दुचाकीवरून येणारे चोरटे महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या क्षणार्धात लंपास करून धूम ठोकतात. त्यासाठी चोरीच्या वाहनांचाच वापर केला जात असल्याचे वारंवार घडणाऱ्या घटनांवरून नाकाबंदी करून वाहन तपासणी केली जात आहे. त्याची माहिती गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड यांनी सांगितले आहे. गंगापूर पोलीस अधिकारी व कर्मचारी नाकाबंदीसाठी आहेत. यावेळी गंगापूर पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी करून वाहन तपासणी केली जात आहे.
छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर आज गंगापूर टोका, सायगाव टोका ते पुणा महामार्ग जाणारे वाहनं नाकाबंदी करण्यात आलेली आहे. आज गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय म्हणणं आहे, आज जे तुम्ही रात्रीचे 12 वाजू राहिले आणि जे पुन्हा छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर जाणारे वाहनाला तपासणी करत आहे?
आज अमावस्येच्या निमित्ताने संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व प्रॉपर्टी
नक्कीच चोरट्यांनी जे वाहन चोरून जाऊ नये या अनुषंगाने हे तपासणी सुरू आहे. अनिल चौक, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.